बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा, शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा तुतारीचा आवाज. प्रोफेसर फळ यांच्या घरी तो माणूस भेटायला आला तेव्हा संध्याकाळ झाली होती. तुम्ही सफरीवर गेलात असं ऐकलं. कशी झाली सफर? त्यानं विचारलं. उष्णकटिबंधातल्या एका देशाच्या अंतर्भागात सफरीला गेलो होतो मी. फारच मजेदार झाली सफर. मात्र जंगलातून वाट काढावी लागली. डोंगरदऱ्यांतूनही जावं लागलं मला. प्रोफेसर म्हणाले. तुमच्याबरोबर बरेच लोक असतील ना? छे हो, मी एकटा आणि एक वाटाड्या असे दोघेच होतो आम्ही. हे ऐकून पाहुण्याच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव उमटले. माझा तर विश्वासच बसत नाही. वाटेत तुम्हाला हिंस्त्र श्वापदंही नक्कीच भेटली असणार. तरीही? अर्थातच. पण त्यांना सहज हाकलून लावलं मी. पण त्यासाठी रायफली, काडतुसं वगैरे गोष्टीही जवळ हव्यात. इतकं सगळं वाहून नेण्यासाठी नक्कीच दोनांहून अधिक माणसं लागली असणार तुम्हाला. पण मी वापरल्याच नाहीत रायफली. मग त्यांना हकलत तरी कसं? पाहुण्याला आता त्यांची हकीकत ऐकण्यात चांगलाच रस वाटू लागला होता. प्रोफेसर उठून शेजारच्या खोलीत गेले आणि एक लांबट वस्तू घेऊन आले. याचा वापर करून हा शोध स्वतः लावलाय मी तुतारीचा. ती वस्तू तुतारीसारखी दिसत असली तरी नेहमीची तुतारी नक्कीच नव्हती. तिच्या एका टोकाला एक छोटा बल्ब होता आणि एका बाजूला टेलिस्कोपसारखं काहीतरी जोडलेलं होतं. विद्युत उपकरणाचे भाग वाटाव्यात अशा इतरही बऱ्याच क्लिष्ट गोष्टी त्या तुतारीला जोडलेल्या होत्या. ही तुतारी करते तरी काय? पाहुण्यानं विचारलं. एकदा मी एक गोष्ट वाचली, पक्ष्यांना बोलावण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या एका बासरीची. त्याच्याच आधारे मी ही तुतारी बनवलीय. पण ही तुतारी त्या बासरीच्या उलट गोष्ट करते. पक्ष्यांना हकलून लावते आणि केवळ पक्षीच नाही तर इतर जनावरांना हकलण्यासाठी या तुतारीचा उपयोग होतो. या इथे जोडलेल्या भिंगांमुळे येणारा प्राणी कोणता हे मला त्वरित कळतं आणि मग त्या प्राण्याचा सर्वात नावडता आवाज या तुतारीतून आपोआप निघतो. थोडक्यात सांगायचं तर मी या प्राण्याच्या दिशेनं तुतारी रोखून फुंकली की तो प्राणी ताबडतोब पसार होतो. या टोकाला लावलेल्या बल्बमुळे मला रात्रीही तुतारी वापरता येते. असं आहे होय. म्हणजे तुम्हाला विनाकारण प्राण्यांची हत्याही करावी लागत नाही. पण ही तुतारी खरंच तुम्ही म्हणताय तसं प्राण्यांना पळवून लावते? उत्तरादाखल प्रोफेसरांनी त्यांच्या बागेत शिरलेल्या एका मांजराच्या दिशेनं तुतारी वळवली आणि मोठ्याने फुंकली. तुतारीतून कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज निघाला. मांजरानं ताबडतोब तिथून धूम ठोकली. पाहिलंत, जर मी ही तुतारी उंदराच्या दिशेनं धरून फुंकली असती तर मांजराचा आवाज निघाला असता. जर एखाद्या पक्ष्याच्या दिशेनं धरून फुंकली असती तर यातून एखाद्या ससाण्याचा पंखाचा फडफडण्याचा आवाज निघाला असता. आलं लक्षात? मग काय, सफरीवर असताना तुम्हाला भीती वाटण्याचं कारणच उरलं नसेल. नाही, पण सफरीवरून परतल्यावर मात्र एकदा कठीण प्रसंग ओढवला होता माझ्यावर. एका रात्री माझ्या घरात एक दरोडेखोर शिरला आणि त्या आवाजानं मला जाग आली. कुणाला हाक मारणंही धोक्याचं होतं आणि टेलिफोनपर्यंत जाणंही मला शक्य नव्हतं. जंगलात राहण्यापेक्षा आधुनिक समाजात राहणं जास्त जोखमीचं आहे बुवा. मग तुम्ही केलं तरी काय? शेवटी मी तुतारीचाच वापर करायचं ठरवलं. दरोडेखोर भेदरला आणि पळून गेला. तुतारीतून कशाचा आवाज निघाला? पोलिसांच्या गाडीच्या सायरनचा. हा हा, भलतीच अफलातून आहे तुमची तुतारी. माझ्याही दिशेनं वाजवून बघा ना एकदा. मी कुठल्याही आवाजाला घाबरणारा नाही. पाहुणा आता भलताच रंगात आला होता. अशी वाटेल त्याच्यावर तुतारी वापरून कसं चालेल? प्रोफेसरांनी नकारार्थी मान हलवली आणि तुतारी ठेवायला ते शेजारच्या खोलीत गेले. पाहुणा प्रोफेसर परत येण्याची वाट बघत होता. तेवढ्यात घड्याळात दहाचे ठोके पडले. बाप रे, दहा वाजले. माझं घड्याळ बिघडलेलं दिसतंय. मला आता निघायला हवं. प्रोफेसरांचा निरोप घेऊन पाहुणा निघून गेला. त्याला जाताना पाहून प्रोफेसर स्वतःशीच हसले. घड्याळाच्या ठोक्याचा आवाज तुतारीतून निघाल्याचं लक्षात आलं नाही बेट्याच्या. ते म्हणाले, पाहुणे पाहुणेही वेळेवर परतले नाहीत तर माझ्या संशोधनात अडथळा येतो ना. कथा समाप्त.